Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे. ही जी आकृती बनवलेली आहे, तुम्हाला प्रश्न पडला असेल की यापासून काय बरं बनवायचं. पडलाय ना प्रश्न?
हो.
बघा आता तुम्हाला यापासून बनवायचे आहेत 5 चौरस. किती?
5 चौरस.
आणि त्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे 4. 4 चान्स मध्ये किती बनवायचे? 5 चौरस. समजला गेम?
हो.
इझी आहे गेम. ओके, चला then start the game. Saraswati बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. बघूया सरस्वतीला जमतंय का आता. पहिला चान्स आहे हा सरस्वतीचा. ओके, 1 2 3. बघूया तिसरा चान्स आहे. अँड the last chance. हा सरस्वती, आपल्याला 5च हवेत सरस्वती चौरस. चला सरस्वतीने सगळ्या स्टिक हलवते. अजून एक लास्ट चान्स आहे. चला सरस्वती बाळा, तूच मोज आता किती चौरस झालेत.
1 2 3 4 5 6 7 8
8. आणि मोठा पण हा एक चौरसच आहे ना. 9 10.
10.
बापरे, मी तर 10च म्हणायला पाहिजे होतं. मग सरस्वती जिंकली असती ना रे.
हो.
पण आपल्याला एवढे नको आहेत, आपल्याला किती हवेत सरस्वती?
5.
5च. पण तू छान प्रयत्न केला बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. Ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. समृद्धी, तुझ्याकडे 4 चान्स आहेत हा बाळा. बघूया समृद्धीला जमतंय का आपण. चला पहिला चान्स. ओके ओके, आणि लास्ट चान्स राहिलेला आहे. ओके समृद्धी, झाले बाळा तुझे 4 चान्स. समृद्धी 5वा पण चान्स घेते का आता? ठीक आहे, चला काही हरकत नाही समृद्धी, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. रेडी? ओके, स्टार्ट बेटा. आदित्य, तुझ्याकडे 4 चान्स आहेत हा. आदित्य, विचार कर की काय केल्यानंतर बरोबर 5 चौरस तयार होतील. Okay, first chance, second chance, ओके, थर्ड चान्स आणि लास्ट चान्स आहे आता आदित्यकडे. हा, बघूया आदित्यला जमतंय का. विचार करतोय आदित्य. कोणती स्टिक हलवणार आहे आदित्य? ओके, बघ कुठे ठेवायची. चला, आदित्यचे किती चौरस झालेले आहेत? किती झालेत मोज बाळा तूच.
1, 2, 3,
3 चौरस झालेत, पण आपल्याला किती हवेत?
5.
5. ओके, वेल ट्राय बेटा, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेव. किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. Okay, first chance, second, third आणि लास्ट चान्स हा किरणचा. ओके किरण बाळा, मोज ग किती झाले तुझे चौरस तयार?
1, 2, 3, 4, 5, 6.
हां, 6 म्हणजे 6 बनलेले आहेत, पण ह्या स्टिक्स मात्र इथे शिल्लक राहिल्या. छान प्रयत्न केला तू किरण, व्हेरी गुड बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Start Samarth. Okay, पहिला चान्स झालेला आहे समर्थचा. सेकंड चान्स, आणखीन 2 चान्स आहे समर्थ तुझ्याकडे. ओके, थर्ड चान्स आहे and the last chance. Okay Samarth बाळा, मोज रे किती झाले. थोडं तुझ्या स्टिक्स आहेत ना, थोड्याशा आपण व्यवस्थित लावूया. हां, मोज बाळा किती झालेत?
1, 2, 3, 4,
4 बनलेले आहेत त्याचे. व्हेरी गुड, 4 बनलेत. पण आपल्याला किती हवेत बेटा?
5.
5 हवेत. पण तू खूप छान प्रयत्न केला आणि सगळ्यात वेगळा विचार केला. Very good Samarth, well done. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, पहिला चान्स आहे परीचा हा. Second, third and the last chance हा परी. ओके, परीचे किती चौरस तयार झालेत परी? ही स्टिक मी व्यवस्थित ठेवते. मोज किती झालेत?
1, 2, 3,
3 चौरस तयार झालेले आहेत. व्हेरी गुड परी. पण आपल्याला किती हवेत बाळा?
5.
5. ओके, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवून दे. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. तुझ्याकडे 4 चान्स आहेत हा Kartiki. Okay, first chance, Okay, second chance. 2 chance झालेत कार्तिकी. हां, आपल्याला 5 चौरस बनवायचे. ओके, तिसरा चान्स आणि अजून एक लास्टची संधी आहे तुझ्याकडे. ओके कार्तिकी बाळा, मोज ग किती झाले चौरस?
1, 2, 3, 4, 5 आणि मोठा 6.
6 चौरस बनलेले आहेत. ओके, स्टिक्स थोडीशी मी व्यवस्थित ठेवते. छान प्रयत्न केला कार्तिकीनी, 6 चौरस तिने बनवलेले आहेत. पण कार्तिकी आपल्याला किती हवेत?
5.
5. खूप छान प्रयत्न केला. या सगळ्या स्टिक वापरून आपल्याला फक्त आणि फक्त किती चौरस बनलेले पाहिजेत? 5. ओके, वेल ट्राय बेटा, वेल डन. पुन्हा आहे तसंच ठेव आणि आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. आर्यन बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, 1 2, 2 चान्स झालेत हा आर्यन तुझे. 3 आणि 4. आर्यनचे 4 चान्स झालेत. फक्त स्टिक्स मी व्यवस्थित ठेवते आर्यन तुझ्या. हां, ओके आर्यन बाळा, सांग बरं मला आता कसे बनले?
1, 2, 3, 4.
4. आणि पाचवा कुठे? पाचवा मोठा एक 5.
मोठा 1 5.
Very good and congratulations Aryan, very good. 4 chance मध्ये बरोबर आर्यननी 5 चौरस बनवलेले आहेत. बघा मी मोजून दाखवते. 1 2 4 आणि मोठा एक 5.
1 2 3 4 5 5.
व्हेरी गुड आर्यन, त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
कसं जमलं रे बाळा आर्यन?
मी थोडा विचार केला त्यामुळे.
विचार केला त्यामुळे तुला जमलं. व्हेरी गुड बेटा, असाच विचार करत राहा नेहमी, काय म्हणजे तुला प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळेल, है ना? Okay, well done and once again congratulations.
Thank you teacher.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.